आक्षेप आहे तुमचा, काय आक्षेप त्या ठिकाणी तुम्ही नोंदवला होता?
आम्ही मिटिंगला आत गेलो. आत गेल्यानंतर अर्ज त्यांचे आले. अर्ज आल्यानंतर त्यांनी छाननी सुरू केली. छाननी सुरू असताना मी माझा तक्रारी अर्ज दिला आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं 2022 साली एक निर्णय दिलेला आहे. व वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही, असा हा 73 ड प्रमाणे निकाल दिलेला आहे. लक्षात आलं का? हे आपण त्यांना दिलेले आहे, परंतु त्यांना रेटून करायचं असल्यामुळं त्यांनी आपलं हे सगळं चालवलेलं आहे. वास्तविक कायदेशीर नाही, चुकीचं आहे.
अण्णा, एकीकडे तुम्ही आक्षेप घेताय, परंतु हा निवडणुकीच्या वेळेसचा देखील मुद्दा होता. दुसरीकडं त्यांनी सांगितलं की दत्तात्रय भरणे देखील ब वर्ग गटाचे उमेदवार होते आणि ते देखील छत्रपतीचे चेअरमन झालेले होते. आणि त्यानंतर त्यांनी पुढचं हे पण सांगितलं होतं, सहकार खातं त्यांच्याकडेच आहे.
नाही, खातं त्यांच्याकडे असेल, दत्ता मरणे झाले असतील तर त्यांनी चूक केली म्हणजे आपण करायची का? त्यांनी चूक केली, आपण चूक करायची का? नियमाने काय असं देऊ द्या ना.
तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलला, अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं? नेमका कुठल्या गोष्टीवरती आक्षेप आहे तुमचा?
काय नाही, पोच दिली. अधिकाऱ्यांनी पोच दिली.
तुमची काय न्यायालयीन लढाई आपण लढणार आहात का?
हा,
न्याय
योग्य वेळेला जाहीर करू.
तुम्ही आता इथून पुढे कुणाकडे तक्रार करणार आहे?
योग्य वेळेला जाहीर करू.
पण अण्णा, एकंदरीत जर बोलायचं झालं तर तुमचं एकमेव उमेदवार तुम्ही निवडून आलेला संचालक म्हणून.
हो.
आणि नेमका आक्षेप घेण्याची नेमकी कारणं काय आहेत असं तुम्हाला वाटतं?
कुठलं कारखान्याचं कामकाज कायदा पोटनियम ह्याचमधून चालावं, कोणावरती अन्याय होऊ नये, न्याय मिळावा, संस्था व्यवस्थित चालावी. लक्षात आलं का? असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून सभासदाला दोन पैसे अधिकचे मिळावे.
खंडपीठाचं जजमेंट कधीच आहे?
22 सालचे.
2022.
ही जी झालेली चेअरमन निवड आहे बेकायदेशीर आहे असं वाटतंय तुम्हाला?
प्रमोद पाटील विरुद्ध स्टेट ऑफ.
चेअरमन निवड 100% बेकायदेशीर आहे.